नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ.
ते जरा थोडं सही कर ना ते.
आतापर्यंत फक्त 2 जण लाईव्ह आलेले आहेत. कसे आहात सगळे? मजेत ना? आज रविवार असल्यामुळे सर्व बिझी दिसत आहेत, फक्त 2 जण लाईव्ह दिसत आहेत. अजून थोडा वेळ वाट पाहूया काही लोकांची. कोणी कोणी घे भरारी एक्झिबिशनला व्हिजिट केली? कसं वाटलं एक्झिबिशन? तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे कमेंट बॉक्समध्ये सांगा मला. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईक करत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा व्हिडिओ आवडल्यास, जेणेकरून सर्व व्हिडिओज जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल.
असं तुम्ही करत जा. व्हिडिओ पाहतात कारण सगळे व्हिडिओ पाहतात, पण कोणी लाईक, कमेंट, सबस्क्राईब जास्त करत नाही. तर जे एवढे जण पाहतात तर ते लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा, जेणेकरून तो व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब करा. अजून कोणाचे काही प्रश्न असतील तर मला विचारू शकता तुम्ही, मी नक्कीच त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करीन. अजून तुम्हाला व्हिडिओ कशा प्रकारचे बघायला आवडतील हे कमेंट बॉक्समध्ये सांगा तुम्ही मला. आपल्या चॅनलवर नक्कीच ते दाखवण्याचा मी प्रयत्न करीन. त्याचबरोबर आपण आता उद्यापासून आपले परत व्हिडिओ सुरू होतील. आज लाईव्ह यायचं होतं म्हणून आज मी व्हिडिओ अपलोड केला नाही आहे. उद्यापासून आपले परत व्हिडिओ स्टार्ट होतील, ते नक्की पहा. जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर तुम्हाला सर्व प्रकारचे अगदी सेल असलेले आणि त्यात पण तुम्हाला क्वालिटी असलेले मिळणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला सर्व प्रकारचं सेल, एक्झिबिशन, सर्व प्रकारचे तुम्हाला व्हिडिओज पाहायला मिळतील. तेव्हा आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
अजून कोणाची कमेंट्स वगैरे आलेली नाहीये. रांगोळीचे साच्यांचा पण आपण हल्ली व्हिडिओ केलेला आहे, जो आपण एक्झिबिशनमध्ये दाखवलं होतं. त्याचा आपण एक डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केला आहे, तो नक्की पहा. आता सगळे सण सुरू होत आहेत, तर त्यामध्ये आपल्याला उपयोगी पडतील असे सर्व प्रकारचे साचे, रेडीमेड रांगोळी हे सर्व गोष्टी तुम्हाला अगदी रिजनेबल रेटमध्ये मिळणार आहे. अगदी तुम्हाला नवीन स्टार्टअप सुरू करायचं असेल तर त्यासाठी पण कोणी जास्त बल्कने घेतल्यास त्याचा रेट कमी होईल. आणि जो स्क्रीनवर नंबर दिलेला असतो त्याच नंबरवर तुम्ही कॉल करून त्यांची इन्क्वायरी करत जा. आज संडे असल्यामुळे बहुतेक जास्त लोक लाईव्हला नाही आहेत, पण नेक्स्ट टाइम पासून सर्वांनी यायचा नक्की प्रयत्न करा जास्तीत जास्त.
आता जास्त जण नसल्यामुळे मी आता लाईव्ह इथेच थांबवते. नेक्स्ट टाइम परत भेटू. उद्यापासून आपले परत व्हिडिओ स्टार्ट होतील, तेव्हा नक्की पहा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. फक्त लाईव्ह पाहून हे करण्यापेक्षा लाईव्ह पाहत असाल तर नक्की तुमचे काही प्रश्न असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, मी नक्की तुम्हाला त्याचं उत्तर देईन. आणि जे रोजच्या व्हिडिओमध्ये लाईक, शेअर, कमेंट्स करतील आणि जे सबस्क्राईब करून पूर्ण आपला व्हिडिओ पाहतील अशा लोकांसाठी आपण एक छानसं असं गिफ्ट ठेवणार आहे.
जे डेलीमध्ये सबस्क्राईब करून आपले कमेंट्स करतील अशा प्रकारचं तुम्हाला मिळेल. पण जे सबस्क्राईब करणार नाही, लाईक करणार नाही, कमेंट करणार नाही अशासाठी ते नसेल. तेव्हा जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आपल्या चॅनलला तुम्हाला नक्की छान छान आणि बजेट फ्रेंडली असे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. सर्व प्रकारचे सेल पूर्ण सगळे व्हिडिओ पाहायला मिळतील.